अ, आज अनेक ज्येष्ठ नेते, ज्याच्यामध्ये माननीय शरद पवार साहेब होते, Uddhav Thackeray साहेब होते, Raj Thackeray साहेब होते, अ, बाळासाहेब थोरात साहेब होते, जयंत पाटील साहेब होते. अ, आम्ही सगळ्यांनी आणि डाव्या पक्षाच्या नेत्यांनी आज अ, भेट घेतली आणि सविस्तर तब्बल दीड तास चर्चा झाली. अ, ह्या चर्चेदरम्यान अनेक पुरावे अ, हे मतदार यादीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळ असल्याचे सादर करण्यात आले. अ, विशेषतः एकाच घरावर शंभर दीडशे अ, लोकांच्या नोंदण्या झाल्याचे पुरावे आपण सादर केलेले आहेत. अ, नावं चुकीची आहेत, फोटो अ, केवळ वरचे कोट बदलून तेच तेच फोटो अनेक ठिकाणी वापरण्यात आलेले आहेत, असे पुरावे सादर करण्यात आलेले आहेत. अ, आणि अ, केवळ शेकडो किंवा हजारो नव्हे तर मोठ्या प्रमाणामध्ये अशा प्रकारे बोगस मतदार अ, हे नोंदीत आहेत अ, म, याद्यांमध्ये, अशा प्रकारचे पुरावे आम्ही आज सादर केले. अ, मुख्यतः केंद्रीय निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना आम्ही भेटलो. अ, त्यांनी हे सांगितलं की हो, हे मान्य केलं की निवडणूक यादी बनवणं, मतदार यादी बनवणं हे काम केंद्रीय निवडणूक आयोगाच्या अखत्यारीत येतं. अ, मात्र वि-, येऊ घातलेल्या ज्या निवडणुका आहेत या निवडणुका, अ, ह्या राज्य निवडणूक आयोगाच्या अखत्यारीत येत असल्यामुळे, अ, आता कोणती यादी नक्की यासाठी वापरायची याच्याबद्दलचा जो विवाद आहे, अ, त्याच्याबद्दल राज्य निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करणं अपेक्षित आहे. अ, आणि त्या आधारावर मग आता उद्या, अ, परत एकदा, अ, शिवालय या ठिकाणी आम्ही सगळे लोक साडेदहा वाजता एकत्र येतोय आणि अकरा वाजता पुन्हा एकदा राज्य निवडणूक आयोग आणि केंद्रीय निवडणूक आयोग यांच्या अधिकाऱ्यांबरोबर बैठक घेत, अ, होणार आहे.
हं, हं. बरोबर आहे अजितजी, बरोबर आहे. बरं, पण मला.